वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाचा अपघात झालाय. भाविकांनी भरलेला टेम्पो वळणावर उलटला. वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले. दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा अपघात झालाय. जखमींना वणीच्या उपजिल्हा आणि नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. गंभीर जखमींना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं जाणार आहे. त्यामुळे वीस ते पंचवीस प्रवासी यामध्ये जखमी झाल्याची माहिती समोर येते. वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाचा अपघात झालेला आहे. भाविकांनी भरलेला टेम्पो वळणावर उलटला. वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झालेत. दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा अपघात झालाय. जखमींना वणीच्या उपजिल्हा आणि नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. तर या ठिकाणी स्थानिकांनी मोठी गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. हा टेम्पो उलटला आणि यामध्ये वीस ते प्रवास पंचवीस प्रवासी जखमी असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाचा हा मोठा अपघात झालेला आहे. तर या अपघाताची नंतरची दृश्य देखील सध्या समोर आली आहे. जखमींना सध्या रुग्णालयात दाखल केलं जात आहे. भाविक हे देवीच्या दर्शनासाठी जात होते आणि त्या दरम्यान हा अपघात झाला आणि त्यामुळे या संपूर्ण मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र आता स्थानिकांच्या मदतीनं या रस्त्यावरची वाहतूक सुरळीत झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, सप्तशृंगीच्या दर्शनाला जाताना हा अपघात झालाय का, अधिक माहिती?
अंकिता, नाशिक जिल्ह्यातील वणी नांदुरी रस्त्यावरती हा संपूर्णपणे अपघात झालेला आहे. दर्शनासाठी हे सगळे भाविक जे आहेत ते गडावरती जात होते आणि त्यावेळेस अचानक त्यांची जी गाडी आहे ती पलटी झाली आणि पलटी झाल्याने ही संपूर्णपणे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती ही मिळालेली आहे. आणि या सगळ्या अपघातामध्ये वीस ते पंचवीस जे आहेत ते भाविक हे जखमी झालेले आहेत आणि जखमीमध्ये काही लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा समावेश आहे. आणि काही जखमींना वणीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेला आहे आणि जे गंभीर जखमी झालेले आहेत त्या लोकांना सगळ्यांना नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या अपघाताची अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळत आहे.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.